तेलाची कॅन. नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराया, जय श्रीराम. तर या स्वयंपाक करायला, स्वयंपाक करू आपण. तर माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे. माझी शॉर्ट व्हिडिओ आहे आणि माझा वॉच टाइम पूर्ण होण्या होण्यासाठी मी लाईव्ह लाईव्हला आलेली आहे. तर तुम्ही नक्की कमेंट करा पटपट. बोला पटपट, करा कमेंट. कमेंट करा, सांगा मला झाला का तुमचा चहा पाणी? राहुल कुठे गेला? राहुल बाहेर गेला दादा. सिद्धार्थ दादा, राहुल बाहेर गेला.
मग काय?
राहुलची बरी आठवण आली तुम्हाला. राहुल बाहेर गेला. झाला का तुमचा चहा पाणी नाश्ता?
हो का?
हो हो का, बाहेर गेला. झाला का तुमचा चहा पाणी नाश्ता वगैरे? कसे आहात तुम्ही?
असं.
करा कमेंट करा पटपट. पहिली कमेंट त्याची.
काय म्हटलं मला काय दादा बोला.
सिद्धार्थ दादा बोला पटपट. सिद्धार्थ दादा बोला. एकशे सहा. कशा तुम्ही युट्यूब फॅमिली? झालं का तुमचं चहा पाणी? या स्वयंपाकाला करा कमेंट पटपट. युट्यूब फॅमिली तुम्हाला तुमचा सर सिद्धार्थ दादा काय समज आहे मरा मराठी. सिद्धार्थ दादा मराठीत कमेंट करा, काहीच समजायला येत नाही आहे. काय लिहिलं तुम्ही ते? मराठी मला मराठी समजत नाही. का समजत नाही? का? हाय हाय.
हाय ग्रँड मास्टर, कसे आहात तुम्ही? छान आहे ना? झालं का तुमचं चहा पाणी?
बोल.
सिद्धार्थ दादा, तुम्ही टायपिंग मराठीत करा.
जमत नाही.
जमत नाही? का जमत नाही सिद्धार्थ दादा? का जमत नाही मराठीत तुम्हाला?
मराठी टायपिंग करा.
मराठीमधून टायपिंग करा, मला वाचायला अवघड जाईल. नाही तर मग आता कसं? तुम्ही तुम्ही टायपिंग करसान इंग्लिश मधील, मला नाही वाचता येणार तर काय होईल?
आदत नाही. आदत नाही.
आदत नाही तुम्हाला.
चौदा.
जाऊ द्या, ठीक आहे मग, जसं वाटते तसं करा. पण तुमच्या याचं मी कोण्या कोण्या याचं उत्तर नाही दिलं चालेल ना मग? कारण की कोणतं कोणतं येईल मला, कोणतं कोणतं नाही येईल. ओके, जसं आहे तसंच करा मग टायपिंग, कशी वाटते तुम्हाला ते. चालेल, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. बोला मग आता. नमस्ते, सुप्रभात. लाईक डन ताई. ओके ओके बुटले दादा, ठीक आहे ना, डन लाईक. तुम्हाला तुम्ही पुणे करा. ओके, शिकते मी इंग्लिश, शिकते दादा, तुम्ही म्हटलं ना म्हणून शिकते मी इंग्लिश. ठीक आहे, सांगितल्याबद्दल धन्यवाद. मी विसरलीच होती या स्वयंपाकात याच्यात वेळच नाही मिळत दादा, पण तरी कोशिश करते मी इंग्लिश शिकायचं. हो हो, हो हस. कृष्णा दादा, तुमचा चाय नाश्ता झाला का?
एकशे पाच.
कृष्णा दादा कार करा.
करा.
ठीक आहे, ठीक आहे. काय करा, ठीक आहे सिद्धार्थ दादा, काय करा म्हणतात सिद्धार्थ? काय ब भाजी भाजीची काय तयारी आहे? हो, तर मी आज बेसन वड्या करणार आहे दादा, तर या जेवायला. बेसन वड्या करणार आहे, बेसन वड्या. तर या सर्वांनी बेसन वड्या खायला, युट्यूब फॅमिली माझी. हाय धनंजय दादा, हाय.
बरं म्हणताय बरं.
बर बर ठीक आहे सिद्धार्थ दादा. हाय धनंजय दादा, काय करता तुम्ही? आज काय मेनू? हा धनंजय दादा, आज मी भाकरवड्या बनवत आहे, या जेवायला. बेसन वड्या, बेसन वड्या, भाकरवड्या नाही, बेसन वड्या बनवत आहे, या जेवायला. नमस्कार मावशी, शुभ सकाळ. कुठून आहात तुम आपण? हो, एस एस के दादा, मी यवतमाळवरून बोलताय.
दादा.
तर नमस्कार सगळ्यांना. माझा युट्यूब चॅनल आहे आणि अठ्ठावीसशे सबस्क्राईब पूर्ण झाले आहे. तर वॉच टाइम कमी असल्यामुळे मी लाईव्ह आलेली आहे. चहा झाला का? हो हो धनंजय दादा, चहा झाला, स्वयंपाकची तयारी चालू आहे. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला धनंजय दादा. तुमचा चहा पाणी झालं का? कशा आहात तुम्ही? एस एस के दादा, चहा झाला का तुमचा? चहा नाश्ता? कुठून बोलताय तुम्ही? नवीन जॉईन झाले वाटते. लाईव्ह, माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. लाईव्हवर लाईक करा आणि कमेंट करा. सिद्धार्थ दादा, चहा.
वाचलं.
देवाच.
हा, चिकन नाही आणत का तुम्ही? आणते ना, आणते, चिकन आणते, चिकनही खाते आम्ही, चिकन वगैरे सगळं खाते, पण आता सकाळला नाही, संध्याकाळला आणते. आमच्या घरचे संध्याकाळला आणते, कारण की सकाळी त्यांना काही जेवायला वेळ नाही मिळत मिळत ना, तर संध्याकाळला आणते आम्ही, खाते आम्ही चिकन मटन सगळं खाते आम्ही. एसके हो, झाला चहा पाणी, मी नाश्ता करून आहे.
पप्पा मी नाशिकवरून आहे.
हा हा, नाशिक वरून आहे मावशी, आज पहिलाच पहिलंच भेट आहे आपली. हो हो, पहिलीच आहे दादा. सबस्क्राईब नक्की करा, लाईक सबस्क्राईब नक्की करा दादा. पहिलीच भेट आहे, नवीन नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
सिद्धार्थ दादा म्हणतोय आम्ही रात्री आणले होते.
हो हो, आम्ही रात्री आणले होते. हो का, ठीक आहे ना. तुम्ही रात्री खाल्ले, आम्ही आज रात्री खाऊ. हो हो, रविवार रविवार
रविवार, शुक्रवार.
आम्ही रवि रविवारला आणि शुक्रवारला खाते. सर्वजण एक एक लाईक द्या. धनंजय भाऊ, एस के भाऊ, सिद्धार्थ दादा, सगळेजण एक एक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कोणीच नाही केलं कमेंट.
करा कमेंट करा पटपट. माझ्या लाईव्ह वर आल्याबद्दल तुमचा सर्वांचा धन्यवाद. एक एक लाईक सबस्क्राईब नक्की करा. बोला पटपट. राहुल तू तू पण रे काय.
ओळखलं दादा. बोल रे, तू पण बोल बोल बोल.
असू राहिला.
हो हो दादा, बोलायला लावते त्याला. कसं माहित पडत?
तू वाचलंच नाही ना बाबा.
कोण म्हणते तरी माहिती असं बोल बोल. करा कमेंट करा पटपट. लाईव्ह वर लाईक करा, लाईव्ह ला लाईक करा, सबस्क्राईब करा. राहुल दादा ओळखून तर घेताच तुम्ही बातच. हे हेल्प तू <laughs> इशारा कसा इशारा करते दादा. <laughs> ओळखून घेतलंय तुम्ही हाय ना सिद्धार्थ दादा, ओळखून घेतलंय तुम्ही. बरं आहे बरं आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्हाला माहित पडलं इथेच आहे म्हणून तो.
आता झाला ना.
आता आला तू माझ्याजवळ, आतापर्यंत नव्हता म्हणून आता आला.
असं राहिला.
तर आता बोला बोला पटपट. तू
तुमचा आवाज येतो.
हो, आमचा आवाज येतोय का? हो, आम्हाला वाटलं फोनला आवाजच नाही का. फोनला तर खूप आवाज आहे, बाहेरून आवाज जाते फोन पर्यंत. ठीक आहे, तो आता आलेला आहे, त्याने मला सांगितले दोन तीन वाक्य कमेंट वाचून. तर तो आला होता, मगाशीच आला तो आणि त्यांनी सांगितले मला कमेंट.
दादा कमाल हो तू ना.
सिद्धार्थ दादा आज कामाला नाही गेले तुम्ही? आज पण सुट्टी आहे का कंपनी कंपनीत?
हम्म.
आज पण सुट्टी आहे का तुमच्या कंपनीत?
बोला, कमेंट करा पटपट.
दहा वाजता जायचे आहे.
दहा वाजता जायचे आहे तुम्हाला? ठीक आहे, दहा वाजता जा. नाश्ता वगैरे करून जा जा.
डबा, टिफिन.
टिफिन, जेवण खावण घेऊन जा जा सोबत, नाहीतर मग असेच जासाल तर उपाशी राहील आणि पोटाला पाणी लागते, पाणी पिलं नुसतं सतत. नाश्त्याला घेऊन जायचं शेतात.
कंपनी.
कंपनीत नाही ना नागर. चला मग भेटूया पुढे पुढच्या लाईव्हला याच वेळी. ठीक आहे, बाय सगळ्यांना. युट्यूब फॅमिली चांगले राहा, स्वच्छ राहा, स्वस्त राहा, स्वच्छ राहा, स्वस्थ राहा. ठीक आहे, बाय मग सिद्धार्थ दादा.